बस डेपोतून गाडी हातामध्ये तो ड्रायव्हर पुढं बघत असतो, पण कंडक्टरच्या शिट्टी बरोबर गाडी मागं घेत असतो. या तालुक्याला लागलेला भ्रष्टाचाराचा आरोप, या तालुक्यामध्ये वाढलेली गुंडगिरी, या तालुक्यात बोकाळलेला भ्रष्टाचार, या सगळ्याला आळा घालायचा असेल तर एकच काम करायचं आहे. 20 तारखेला डॉक्टर बाबासाहेब यांच्या शिट्टीचं बटन आपल्याला दाबायचं आहे. चिन्ह आपल्याला शिट्टी मिळाले तालुक्याला सुव्यवस्थेवर आणायसाठी, तालुक्याला वटणीवर आणायसाठी, तालुक्यातला हा अनाबंदी कारभार काढण्यासाठी बाबासाहेबांची शिट्टी अशा रीतीनं वाजवायची आहे की निश्चितपणाने या शिट्टीचा आवाज आल्यानंतर घरातनं निघायचं सुद्धा त्या गुंडागर्दी करणाऱ्याला भीती वाटली पाहिजे. कारण चला रे बाबा, आता बाबासाहेबांची शिट्टी सांगोला तालुक्यामध्ये वाजलेली आहे. 28 तारखेला साहेबांचा अर्ज भरला. अर्ज भरताना सांगोल्याचं चित्र जरा तुम्ही लोकांनी पाहिलं. नेत्यांनी आपल्याला सांगितलं आपण शांततेमध्ये आणि शिस्तीमध्ये अर्ज भरायचा, तेवढेच लोक आले. आपण शांततेनं अर्ज भरला. काही मंडळींनी तिथं शक्ती प्रदर्शन करायचं काम केलं. संध्याकाळी घरी गेलो, रात्री झोपल्यानंतर झोप येईना असं का चित्र झालं. गर्दी दिसायला लागलं, मनात मन साशंक होऊ लागलं. त्या दिवस तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा झोपल्यानंतर एक मित्रांनो मला स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये मी एक संख्या बघितली आणि ती संख्या बघितल्यानंतर दहाड दिवशी जागा झालो. विचार करायला लागलो, माझ्यासारखा सेवानिवृत्त शिक्षक, आपल्याकडे एवढ्या संख्येचे पैसे कुठून असणार, आपण कोणाचं देणं आहे का, म्हणून रात्रभर विचार केला. पण मी या कुणाचं देणं नाही हे मनाशी माहिती होतं. पुन्हा दुसऱ्या दिवशी अजून स्वप्न पडलं, पुन्हा तीच संख्या डोळ्यापुढे येऊ लागली. पुन्हा विचार केला, बाबा आपल्याला कुणाकडून येणं आहे का, तेही कुणा पायी पावण्याचं नव्हतं. असं करत करत एक नाही दोन नाही साहेब, सलग 6 दिवस स्वप्न पडत होतं आणि ती स्वप्नातली संख्या मला दिसत होती. शेवटच्या दिवशी स्वप्न पडलं, त्या स्वप्नामध्ये असं दिसलं की एक लाकडी खुर्ची आहे, त्या लाकडी खुर्चीवर कोणीतरी बसलेला आहे, त्या लाकडी खुर्चीच्या पायाशी कोणीतरी बसलेला आहे. डोळे उघडून न उघडता डोळे उघडल्यासारखं केलं, बारकाईनं बघितलं, पुन्हा पुन्हा निरीक्षण करून बघितलं तर त्या लाकडी खुर्चीवर आपले स्वर्गीय आबासाहेब बसलेले होते आणि त्या खुर्चीच्या पायाशी डॉक्टर बाबासाहेब गुलालानं माखून आबासाहेबांचा आशीर्वाद घेत असलेलं हे स्वप्न मला दिसलं आणि त्या स्वप्नातली संख्या मला दिसली. ती संख्या होती 23,768. खात्री आहे 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि 23 तारखेला आपली ही शिट्टी अशाच जोमानं 23,000हून अधिक मताधिक्य घेऊन डॉक्टर बाबासाहेब विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भाई और बहनों, दो गोष्टी ख्याल में रखना, एक अपने वतन की मिट्टी और दूसरे अपने लाडले बाबा साहब की शिट्टी शिट्टी शिट्टी.
यानंतर इर्शाद बागवान यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करावं.
सर्वांना लाल सलाम. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, आबासाहेबांच्या विचारांचा खऱ्या अर्थाने वारसदार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या प्रचाराची सभा आज आपण पाहतोय. पाठीमागच्या बाजूला सूचना आहे, महिलांसाठी थोड्याशा खुर्च्या वाढवून द्यायचे जे कार्यकर्ते आहेत, कारण आपण जर पाहिलं निवडणुका जाहीर झाल्या, पाठीमागच्या बाजूला काहीशा महिला येत आहेत, त्यांना थोडीशी जागा करून द्या. निवडणुका जाहीर झाल्या, टीव्हीवरती काही काही काळ आपण पाहिलं, स्क्रीनशॉट प्रत्येकाच्या मोबाईलला झळकू लागले. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं. 287 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची परिस्थिती वेगळी आहे आणि 288 म्हणजे 253 सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची परिस्थिती वेगळी आहे. महाविकास आघाडीच्या समोर जर आपण पाहिलं तर सर्वात पहिल्यांदा जर मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाविकास आघाडीचे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पाठिंबा असलेला तुमचा आमचा सर्वांचा लाडका उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना बऱ्याचशा निवडणुकांना सामोरे गेलो. ही पहिल्यांदा निवडणूक आपण स्वर्गीय आबासाहेब नसताना लढतोय. आबासाहेबांच्या निधनानंतर पहिल्यांदा आपण तुमच्यासारख्या तमाम जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमावरती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा अर्ज भरलेला आहे आणि आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना 20 तारखेला आपल्याला 4 क्रमांकावरती बाबासाहेबांचं चिन्ह आहे आणि चौथ्या क्रमांकावरती शिट्टीचं चिन्ह आहे. शिट्टीचं बटन दाबून आपल्याला सगळ्यांना विजय करायचा आहे. आता चौथ्या क्रमांकावरती बाबासाहेबांची शिट्टी कशासाठी आली? चौथा क्रमांक बाबासाहेबांना का मिळालाय? आपण अगोदर 4 होतो, 4चे 40 झाले, 40चे 400 झाले, 400चे 4000 झाले आणि 40,680 मताचा जसा हमडा मिळाला होता तसा हमडा तो आम्हाला सर्वांना मिळवून द्यायचा आहे. काहीतरी परवा गणित पाडलं, कोणतर कार्यकर्ता सांगत होता तुमचा उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार नाही, तुमच्या गाडीला महाविकास आघाडीचा झेंडा नाही. अरे बाळा, आमच्या गाडीला महाविकास आघाडीचा झेंडा नाही, परंतु महाविकास आघाडीचा तुतारीचा झेंडा गेला निर्माण केला. सगळ्या देशाचा, सगळ्या जनतेचा, सगळ्या देशाचा जो नेता आहे तो शरदचंद्रजी पवार साहेब आमच्या सोबत आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं एका बाजूला आपण स्वर्गीय शंकररावजी मोहिते पाटलांचा नातू खासदार करून आपण संसदेमध्ये पाठवला. दुसऱ्या बाजूला आपली जबाबदारी आहे, दुसऱ्या बाजूला आपली जबाबदारी आहे, आपल्या विचारांचा खासदार आपण संसदेमध्ये पाठवलाय आणि आपल्या विचारांचा आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजय करून आपल्याला पाठवायचं.
मित्रांनो, ही लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढत आहे. आणि बाबासाहेबांना मी आश्वासित करू इच्छितो, बाबासाहेब आबासाहेबांवरती प्रेम करणारा हा पदरमोड करून आलेला सर्वात मोठा कार्यकर्त्याचा वर्ग तुमच्या समोर आहे. पदरमोड केलेला कार्यकर्ता, कुणाला पैसे द्यायची गरज आहे, कुणाच्या गाडीला पैसे द्यायची गरज आहे, कुणाला पेट्रोलला पैसे द्यायची गरज आहे, पदरमोड करून तुमच्यावरती आबासाहेबांच्या कुटुंबावरती प्रेम असणारा हा कार्यकर्ता आहे. आणि याच कार्यकर्त्याच्या जोरावरती दिनांक 20 तारखेला तुम्हाला मला मतदान करायचंय. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय आश्वासने दिली जात आहेत 1500 रुपये, लाडक्या बहिणीला 1500 रुपये. आणि लाडक्या बहिणीला दिवाळीचा बाजार आणायला पाठवलं आपल्या दाजीला, पहिल्यांदा दणका दिला किराणा दुकानात गेल्यावर तेलाचा डबा 2200 रुपयाला झालाय. लाडक्या भाऊजीने परत पावलं घेतली. लाडक्या भाऊजीने सांगितलं ह्या वर्षीची दिवाळी होणार नाही. अहो एका घरात तर साहेब भांडणं लागली, भांडणं. 1500 रुपये मध्ये तुमच्या अकाउंटला आले आणि तुमच्या सहीशिवाय निघत नाहीत, माझं 1500 आणून द्या. आमचा दाजी म्हणला हिला मी काय कमी केले, सोनं नाणं घेतले, सगळ्या गोष्टी घेतले, खर्चाला पैसे देतोय, महिन्याचा 20,000 पगार हिच्या हातात देतोय आणि ही म्हणते 1500 रुपये मला आणून द्या. नवरा बायकोचं भांडण लावणारी ही योजना आहे. मित्रांनो, तुमच्या आमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, समोरचा उमेदवार तुम्ही बघा, आबासाहेबांनी सांगितलंय प्रतिस्पर्ध्यावरती टीका करायची नाही. एक काळ ते आपले समोरचे उमेदवार सहकारी होते, परंतु मित्रांनो लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. मागच्या वर्षीचा 768 मतांचा पराभव आपल्या सगळ्यांच्या जिवारी लागलेला आहे. आज राम लक्ष्मणाची जोडी आपल्याला या व्यासपीठावरती पाहायला मिळते. मध्यंतरी काही कट कारस्थान केलं गेलं, मध्यंतरी काही कट कारस्थान केलं गेलं. आज राम लक्ष्मण आपल्या जोडीला आहे. एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब, एका बाजूला डॉक्टर अनिकेत भैया आणि त्याच्या बाजूला भरत म्हणून उभा राहिला डॉक्टर सुदर्शन घेरदे. तीन डॉक्टरची जोडी आपल्या सोबत आहे. तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उमेदवार आहेत. आबासाहेबांच्या विचारांचा खऱ्या अर्थानं वारसदार आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल महाविकास आघाडीचा पाठिंबा देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या घरामध्ये ज्या वेळा पहिल्यांदा निवडणूक लढवली गेली ती शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली गेली. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्ष. मित्रांनो, तुम्हा मला सगळ्याला हा लाल बावटा असाच या मतदारसंघामध्ये फुलवत राहायचा. या मतदारसंघामध्ये तुम्हा मला उद्याच्या 23 तारखेला लाल बावटा, लाल बावट्याचा, लाल बावट्याचा डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुखांचा, स्वर्गीय भाई आमदार गणपतराव देशमुख साहेबांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.
प्रताप देशमुख यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं.
253 सांगोला विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ आज जवळ्यात अशी भव्य सभा देखण्यासारखी झालेली आहे. आणि ह्या सभेचा जो फोटो आहे तो टोटल सांगोला तालुक्यात झाला पाहिजे. का तर बरीच चर्चा होती, गर्दी काय होणार, काय होणार, काय होणार, जवळ्यातलं कोण आहे, काय आहे, पंचक्रोशीतलं कोण येणार. पण मला एकच सांगायचं विरोधकांना की हे तर स्वखर्चाने येणारी लोक आहेत. इथं काय कोणाला 100 रुपये तेलाला द्यावं लागत नाही, 200 द्यावं लागत नाही, क्रुझर गाडी द्यावं लागत नाही, काय द्यावं लागत नाही. आणि देशमुख पराण काय जिंकलंय तर हे सगळं जिंकलेलं आहे. काय आणि बरेच वक्ते इथं आलेले आहेत, बरेच वक्ते ते स्वतःच्या पैशाने आलेले आहेत. का तर एक विचारधारा घेऊन इथं लोक आलेले आहेत. बरेच वक्ते इथं स्टेजवर उपस्थित आलेले आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. काय मला फक्त थोडं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काय शेतीविषयक विषय असतील, बाबासाहेब आम्ही ते भविष्यकाळ सोडवणारच आहेत. दुधाचे प्रश्न असतील, ऊसाचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारांचे आहेत, बरेच वक्ते ह्या गोष्टीला सुद्धा प्राधान्य देणार आहेत. का तर आपलं जेवणमान सगळं शेतीवर आहे. इथं कुठली औद्योगिक वसाहत अजून इथं नाही. का तर आपलं टोटली पूर्ण जेवण दुधावर आहे, एवढं लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, आज सकाळी मी नारायण देवाला पाया पडायला गेलो, नारायण देवाच्या पाया पडलो. नारायण देवाच्या पाया पडलो असताना मला ज्या मनात आलं की म्हणून नारायणाच्या कानात एकदा काहीतरी सांगावं. नारायणाच्या देवाच्या कानात मी एकच गोष्ट बोललो, जवळ्यातला गडी गावलाय म्हणलं. आता जवळ्यातला गडी गावलाय, फक्त एकच माझी इच्छा आहे, देशाला स्वातंत्र्य मिळून 77-78 वर्ष झाली, जवळे गावाला अजून स्वातंत्र्य मिळालं नाही. जवळे गावाचं स्वातंत्र्य आम्ही 23 तारखेला स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहे जवळ्यात. दीन दलित असतील, सर्वसामान्य, अल्पसंख्याक, इतर समाज फक्त भीतीपोटी इथं राहतो. फक्त त्यांचा स्वातंत्र्य दिवस 23 तारखेला असणार आहे. ते पण तुमच्या 4 नंबर शिट्टीच्या बटनावर बटन दाबेल त्या दिवशी स्वातंत्र्य दिवस आम्ही इथं साजरा करणार आहे.
काय झाले आणि काय डोंगर. आता माझ्या पुस्तक नाही, पुस्तक माझ्या ऑफिसमध्ये आहे. त्या पुस्तकामध्ये एक दोन कामं चुकीची आहेत. चुकीच म्हणजे काय झालीच नाही ती. 238 जावळा गट क्रमांक आहे. 238 मध्ये ती बिल्डिंगच नाही. मी उतारा काढून बघितलं तर टोटल पूर्ण शिंदेची नावं यायला लागली. आयला म्हणजे ही उतारा कुठला आहे आणि ह्याची तर इमारत पण नाही. म्हणजे सांगायचा हेतू एकच आहे की बापू म्हणजे 5,000 कोटी 5,000, बरं ठीक आहे, आणलं ठीक आहे, मान्य, स्वागत तुमचं. पण त्या कामाची पद्धत तुम्ही फक्त सांगायचं बाबा ह्या कामाची पद्धत एक नंबर क्वालिटीने झाली आहे. टोटली सगळे निकृष्ट दर्जाची काम, टोटली सगळे निकृष्ट दर्जाचे काम. एक दोनच मिनिटं घेतो मी, जास्त वेळ घेतच नाही. का तर कसं आहे, 2014 पासून मी स्टेज बहुतेक काल आणि आज घेतलाय. ज्यावेळेस सदाभाऊ खोत उभा राहिलो होतो त्याच वेळी आम्ही हलग्याला होत होतो. आणि ते हलग्या पण तिकडे गेल्या आणि ते सदाभाऊ पण तिकडे गेले. फक्त एकच आहे, 5,000 कोटी आहे आणणाऱ्यांना फक्त एकच सांगणार आहे, काय तुम्ही कामाची क्वालिटी दिली नाही, तुम्ही मत मागायचा अधिकार काय घेऊ नका. जावळा ते सांगोला रस्ता रोज आम्ही तिथं येत जातोय, आमच्या महिला माता भगिनी सगळे जातात. काय ते रस्त्याची परिस्थिती बघून 2-3 कामाची मी पाठपुरावा केलेला आहे. मी त्याचे माझ्या ऑफिसमध्ये सगळी जेवढं तुम्हाला पाहिजे असेल देतो. ते कामं झाले का नाही तेवढे बघा आणि मगच ते 20 तारखेला 4 नंबरवर बटन दाबायचं. का तर ह्यांनी काही काम केले नाही.